नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्रावण मासारंभ सोमवारीच असून सांगता देखील सोमवारीच आहे. यामुळे याला खास महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रावण महिना सुरू झाला की श्रावण सोमवार, मंगळागौरी, नागपंचमी अशा सर्व सणांची रेलचेल सुरू होते. सणांचं महत्त्व, पूजाविधीची माहिती तर आपल्याला मिळतेच, परंतु या सणाच्या खास अशा काही कहाण्या देखील आहेत. श्रावण सोमवारी वाहणाऱ्या शिवमुठीची अनोखे महत्त्व आहे. याच सोमवारच्या शिवमुठीचे महत्त्व सांगणारी ही कथा आहे. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. त्या राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांना तो चांगल्या चांगल्या वस्तू आणून देत असे आणि नावडतीला जेवायला सुद्धा उष्ट खरकट, तसंच नेसायला जाडे भरडे कपडे, राहायस गुरांचे घर आणि गुराख्याचे काम देत असत. पुढे श्रावण मास आला, पहिला सोमवार आला. त्या दिवशी त्या नावडतीची नागकन्येशी आणि देवकन्येशी भेट झाली. ते कुठं जात आहेत अशी तिने विचारणा केल्यावर तिला कळाले की महादेवाच्या देवळात शिवमूठ व्हायला जात आहेत. नावडतीनं त्यांना विचारलं, भक्ती होते आणि इच्छित कार्य सिद्धी जातं, मूलबाळ होतं, नावडती माणसं आवडती होतात, वडीलधाऱ्याचा आशीर्वाद मिळतो. यानंतर नागकन्या आणि देवकन्येने नावडतीला विचारलं, तू कोणाची कोण? नावडतीने सांगितलं, राजाची सून, मी देखील तुमच्या सोबत येते. नावडती त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या आणि देवकन्या वसा वसू लागल्या. नावडतीने विचारलं, काय बोलताय? तेव्हा त्यांनी सांगितलं, शिवमिठीचा वसा वसतो. या वसाला नेमकं काय करावं? मोठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंधफूल घ्यावं, 2 बेलाची पाने घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि म्हणावे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वरा देवा, सासू ससऱ्या दिराभावा नंदा जावा, भ्रत्रा आवडती नावडती कार्यदेवा, असे म्हणून तांदूळ व्हावे. संध्याकाळपर्यंत उपवास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्या तीळ, तिसऱ्या मूग, चौथ्या जव आणि पाचव्या सातू शिवमुठीकरिता घ्यावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या आणि देवकन्येने दिलं आणि दुसऱ्या सोमवारी ते नावडतीस घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी तिने मनोभावे पूजा केली, संपूर्ण दिवस उपवास केला. जावानंदांनी उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं. शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढे दुसरा सोमवार आला. नावडतीने घरातून सर्व सामान घेतलं. पुढं नागकन्येबरोबर जाऊन मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिराभावा नंदा जावा, नावडती आहे आवडती कर रे देवा, असे म्हणून तीळ वाहिले. संपूर्ण दिवस उपवास केला. शंकराला बेल वाहिलं, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासऱ्याने विचारलं, तुझा देव कुठे आहे?
नावडतीने सांगितलं, माझा देव लांब आहे, वाटा कठीण आहेत, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागे जाऊ लागली. नावडती तुझा देव दाखव म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही, परंतु सर्वांना पुष्कळ काटेकुटे लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाला प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या देवकन्या वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं, रत्नजडिताचे खांब झाले. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली, गंध फूल वाहू लागली. नंतर शिवमूठ घेऊन शिवा शिवा महादेवा, माझी शिवमूठ ईश्वर देवा, सासू सासऱ्या दिरा भावा नंदा जावा, नावडते आहे आवडते करे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढले. दागिने घालायला दिले, खुंटीवर पागोट ठेवून तळे पाहायला दिले. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सर्व बाहेर आले. राजा परत आला. माझं पागोट देवळी राहिलं, घेऊन येतो म्हणून तो देवळाजवळ आला. तेव्हा देऊळ अदृश्य झालेलं होतं. तेथे एक लहान देऊळ होतं आणि एक पिंड होती. त्यावर नावडतीने केलेली पूजा होती. जवळ खुंटीवर पागोट होतं, ते घेऊन ते बाहेर आले. सुनेला विचारू लागलं, हे कसं झालं? सुनेने सांगितलं, माझ्या गरिबाचा हाच देव. मी देवाला प्रार्थना केली, त्यामुळे त्याने तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळं देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी नेलं. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सफूळ संपूर्ण. ही झाली शिवमूठ कथा. दुसरी कथा ही सोमवारी एकूणच व्रत सोडले जाते. जर तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल किंवा तुमचे सर्व प्रयत्न करूनही तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये यश मिळत नसेल किंवा तुमच्या वैयक्तिक आयुष्यात समस्या येत असतील, उदाहरणार्थ काही समस्या असल्यास काळजी करण्याऐवजी या श्रावण सोमवारचे व्रत ठेवा आणि येथे सांगितलेली व्रतकथा पाठ करा. श्रावणाच्या सोमवारी व्रत ठेवून ही कथा पाठ केल्यास लोकांच्या मनोभावे मनोकामना पूर्ण होतात असा समज आहे. एक सावकार होता जो भगवान शिवाचा निस्सीम भक्त होता. त्याच्याकडे पैशाची किंवा कशाचीही कमतरता नव्हती, पण त्याला मूळबाळ नव्हते आणि याच इच्छेने तो दररोज शिवाच्या मंदिरात जाऊन दिवा लावत असे. त्याची भक्ती पाहून एके दिवशी माता पार्वतीने भगवान शिवाला सांगितले की हे सावकार तुझा एकमेव भक्त आहे, जर त्याला काही अडचण असेल तर तुम्ही ती नक्कीच दूर करावी. भगवान शिव म्हणाले, हे पार्वती, या सावकाराला पुत्र नाही, यामुळे तो दुःखी राहतो. माता पार्वती म्हणते, हे देवा, त्याला पुत्रप्राप्तीचे वरदान दे. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, सावकाराच्या नशिबी पुत्रप्राप्ती नाही. अशा स्थितीत त्यांना पुत्रप्राप्तीचे वरदान मिळाले तरी ते वयाच्या 12व्या वर्षापर्यंत जगतील. हे ऐकूनही माता पार्वती म्हणाली, हे देवा, तुला या सावकाराला पुत्रप्राप्तीचे वरदान द्यावे लागेल, नाहीतर भक्त तुझी सेवा व पूजा करतील कशी? आईच्या वारंवार विनंतीमुळे भोलेनाथाने सावकाराला पुत्रप्राप्तीचा आशीर्वाद दिला, पण तो फक्त 12 वर्षे जगेल असेही ते म्हणाले. सावकार या सर्व गोष्टी ऐकत होता, त्यामुळे त्याला आनंद झाला ना दुःख झालं. तो पूर्वीप्रमाणे भोलेनाथाची पूजा करत राहिला. दुसरीकडे सेठानी गरोदर राहिली. 9व्या महिन्यात तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. कुटुंबात खूप आनंद झाला, पण सावकार पूर्वीसारखाच राहिला आणि त्याने मुलाचे 12 वर्षाचे वय कोणाला सांगितले नाही. मूल 11 वर्षाचे झाल्यावर एके दिवशी सावकाराच्या वहिनीने मुलाच्या लग्नाची मागणी केली. तेव्हा सावकाराने सांगितले, मुलाला काशीजीकडे शिक्षणासाठी पाठवतो. यानंतर त्यांनी त्या मुलाच्या मामाला बोलवून त्याला काशीला अभ्यासासाठी घेऊन जा अशी त्यांना विनंती केली आणि वाटेत ज्या ठिकाणी तो थांबला तेथे यज्ञ करून ब्राह्मणांना भोजन देऊन पुढे जाण्यास सांगितले. वाटेत एका राजकन्येचे लग्न होते, तेव्हा तोही याच पद्धतीने प्रवास करत होता. ती त्याच्याशी लग्न करणार होती. तो व्यक्ती एका डोळ्याने आंधळा होता. तेव्हा अतिशय देखणा सावकाराचा मुलगा त्यांच्या वडिलांनी पाहिला. तेव्हा त्यांच्या मनात विचार आला की त्याला घोडीवर बसून लग्नाचे सर्व विधी का बरं करू नये. त्यामुळे त्याने काकाशी बोलून त्या बदल्यात अमाप पैसे देऊ असे सांगितले. त्यामुळे त्यांनीही होकार दिला. यानंतर सावकाराचा मुलगा लग्नाच्या वेशीवर बसला आणि लग्नाचा सोहळा संपल्यावर जाण्यापूर्वी त्यांनी राजकन्येच्या चुनरीच्या पल्ल्यावर लिहिले की तुझे लग्न माझ्याशी झाले आहे, पण तू ज्या राजपुत्रासोबत जाणार आहेस, पाठवणार आहेस, त्याला डोळा असणार नाही. यानंतर तो आपल्या मामाकडे काशीला गेला. दुसरीकडे जेव्हा राजकुमाराला त्याच्या चुनरीवर हे लिहिलेले आढळले तेव्हा त्याने राजकुमारासोबत जाण्यास नकार दिला. त्यामुळे राजानेही आपल्या मुलीला लग्नाच्या मिरवणुकीत पाठवले नाही. मिरवणूक परत झाली. दरम्यान काका पुतणे काशीजीला पोहोचले होते. एके दिवशी मामाने यज्ञाचे आयोजन केले होते आणि पुतण्या बराच वेळ बाहेर आला नाही. तेव्हा मामा आत गेले आणि त्यांनी पाहिले की पुतण्या मरण पावला होता. तो खूप अस्वस्थ झाला, पण आता रडायला लागला तर ब्राह्मण निघून जातील आणि यज्ञाचे कार्य अपूर्ण राहील असे वाटले. यज्ञ संपल्यावर काका जोरात रडायला लागले. त्याचवेळी शिव आणि पार्वती तिथून जात असताना माता पार्वतीने भगवान शंकरांना विचारले, कोण रडत आहे? तेव्हा त्यांना कळले की तो भोलेनाथाच्या आशीर्वादाने जन्मलेल्या सावकाराचा मुलगा आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे भगवान, त्याला पुन्हा जिवंत करा, नाहीतर त्याचे आईवडील रडत रडत मरतील. तेव्हा भोलेनाथ म्हणाले, हे पार्वती, त्याचे आयुर्मान इतकेच होते म्हणून ते आधीच भोगले आहे. पण आईच्या वारंवार विनंतीवरून भोलेनाथांनी त्यांना पुन्हा जिवंत केले. मुलगा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत उठला आणि काका पुतणे दोघेही देवाचे आभार मानून आपल्या शहरात परतले. वाटेत तेच शहर पडले जिथे राजकन्येने त्यांना ओळखले. मग राजाने सावकाराच्या मुलासह राजकन्येला भरपूर पैसे आणि धान्य देऊन रवाना केले. दुसरीकडे सावकार आणि त्याची पत्नी गच्चीवर बसले होते. आपला मुलगा सुखरूप परतला नाही तर छतावरून उडी मारून आपला जीव देईन अशी शपथ त्यांनी घेतली होती. मग त्या मुलाच्या मामाने येऊन सावकाराचा मुलगा आणि सून झाल्याची बातमी सांगितली. पण ते न पटल्यावर मामाने शपथ घेऊन हे सांगितले. तेव्हा दोघांनीही विश्वास ठेवला आणि आपल्या मुलाचे स्वागत केले. सून त्याच रात्री भगवान भोले शंकराने स्वप्नात दर्शन दिले आणि सांगितले की तुझ्या उपासनेने प्रसन्न झालो आहे. तसेच जो कोणी ही कथा वाचेल किंवा ऐकेल त्यांचे सर्व दुःख दूर होतील आणि त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील असा वरही दिला. तुम्ही ही कथा ऐकत आहात आणि ही कथा शेवटपर्यंत ऐकली आहे ती फक्त भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने. त्यांच्या इच्छेने देव सर्व तुमच्या इच्छा पूर्ण करतील हीच त्यांच्या चरणी प्रार्थना.